नमस्कार मंडळी, welcome back to my channel Tasting World with Gayatri. आज एक फॅमिली पिकनिक आयोजित केलेली आहे माझ्या भावाने, तर आम्ही पूर्ण फॅमिली त्याच लोकेशनला जातोय. लोकेशन नंतर तुम्हाला समजेलच. हाय बहिणी, कैसा लग रहा है?
मस्त.
और ये हमारा भाई.
हाय, हम लोग का बहुत बड़ा पोपट होने वाला है. हम रेनी पिकनिक के लिए निकल रहे हैं, बट यहाँ पे धूप बहुत है और ट्रैफिक ट्रैफिक बिल्कुल नहीं है, बट रास्ता बहुत खराब है.
अडीचशे रुपयाला भात आणि राजमा होता, पण
सुंदर अशा वातावरणाचा आणि प्रवासाचा आनंद घेत आम्ही
क्वांटिटी एवढी होती आणि तुपात होता परत.
छान होता.
आमच्या प्रवासाला निघालोय. किती सुंदर आणि नयनरम्य दृश्य हे आम्हाला मुरबाड रोडच्या रस्त्यावर छान बघायला मिळालं. सुंदर रस्ते आणि हिरवाईने नटलेलं जंगल. बरसो रे मेघा बरसो.
घाटात असेल भाऊ.
हे कॅप्चर करायला पण मजा येते.
बोसा है बोसा है बारिश का बोसा.
बोसा है, बारिश का बोसा है.
जास्त मागे नको जाऊ, गाड्या येतात.
गुगल मॅप.
हा ऍड्रेस सांगा काका.
अरे दुकानाचा
तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे, गाव नडई. नडई हनुमान मंदिर
येताना बघ, येताना
हनुमान मंदिरच्या समोरच.
समोर.
करेक्ट.
काय आलं?
हा सांगा,
हो ना, एवढी एक्साइट होती.
नाव सांगा काका.
कालच तिथे चालू होतं नाही का फोन केला तेव्हा.
मला वाटलं तू हनुमान मंदिर.
तर तुम्ही बघू शकता छानपैकी मस्त असे गरमागरम पावसाळी वातावरणातले वडे आपण एन्जॉय करतोय.
कल
काका, दुकानाचं नाव सांगा.
नवनाथ
Navnath
vada pav centre.
Okay, so Navnath vada pav सेंटरमध्ये आपण आहोत. तुम्ही मुरबाड रोडला सपोज आलात तर नक्कीच काकांकडे वडापाव नक्की खा.
ना दादा,
कसा आहे वडा?
येतो आई.
मस्त.
आता केले तेवढेच करा परत.
हम्म वा वा, खूप क्रंची, बेस्ट, सॉफ्ट. कसा आहे वडा?
एक नंबर, नंबर वन. कसा आहे वडा? एकदम भारी भारी आहे. चटणी आणि वडा
हा, गरमागरम.
आत्या, कसा आहे वडा?
तिकडे.
सही.
मिक्सर.
डायजेस्टिव्ह
हे बिगर साखर आहे,
हे विदाउट शुगर आहे ना? हा, ठीक आहे, ते राहू दे.
हे साखर वाला.
आम्ही
सुंदर असा वड्याचा आणि कॉफी चहाचा आनंद घेऊन आम्ही आमच्या मेन डेस्टिनेशनला म्हणजेच धबधब्यावर जायला निघालो. ओरडा. माळशेज घाटाच्या या टोकाच्या पॉइंटला गेल्यावर तिकडचं जे नयनरम्य दृश्य बघायला मिळालं त्यानं तर सगळ्यांचंच भान हरखून गेलेलं होतं. खूप सुंदर. गाईज, आम्ही सनरूफ मध्ये आहोत. ये आत्यासोबत केस घे खाली तुझे. आज दोन्ही ब्लॉगर एकत्र आलेले आहेत आणि तुम्ही बघतच असाल की सुंदर असं नयनरम्य दृश्य तुमच्या डोळ्यांचं पारणं फिटवणारं आहे. तर इथे परतीचा प्रवास सुरू झालेला आहे आणि आमचे ब्लॉगर चैतन्य दादा तसेच नेहा, नमिता वहिनी आणि अगेन मेधा आत्या, welcome back.
Thank you.
आणि गाडीत एक नवीन मेंबर अजून ऍड झालेला आहे परतीच्या प्रवासात, मागे केतन.
पण तो गुलक्या खात आहे.
सो खूप छान आमचा आजचा दिवस स्पेंड झालेला आहे. आम्ही गेलेलो माळशेज घाटामध्ये कर्जत मार्गे. आम्ही आता परत रिटर्न जातोय घरी प्रवासाला. तर येस, हा सुद्धा परतीचा प्रवास तुम्ही आमच्यासोबत नक्कीच एन्जॉय करा.